मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी अडूच्या माध्यमातून आणलेली आणि ती आहे 5 डिसेंबरला महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना सुट्टी, A to Z शाळा बंद राहणार. कारण काय जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक शाळा 5 डिसेंबरला बंद राहण्याची दाट शक्यता आहे. यामागील कारण ठरणार आहेत शिक्षक. महाराष्ट्रातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनांनी 5 डिसेंबर रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन पुकारले आहे. हे आंदोलन मुख्यतः शिक्षक पात्रता परीक्षा सक्ती, संच मान्यता संदर्भातील शासन निर्णय रद्द करण्यासाठी आणि इतर प्रलंबित मागण्यांसाठी आहे. या आंदोलनामुळे राज्यातील बहुतेक शाळा बंद राहणार आहेत. शिक्षक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढणार आहेत. हे आंदोलन शिक्षकांच्या हक्कासाठी एक मोठी चळवळ असून त्यात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचा समावेश आहे. अनेक शाळांवर टांगती तलवार. शिक्षण धोरणातील बदलामुळे 20 ते 25 हजार शिक्षक अतिरिक्त ठरण्याचा धोका निर्माण झालेला आहे. विशेषतः ग्रामीण, आदिवासी आणि तांडा भागातील शाळांवर याचा मोठा परिणाम होणार असून शाळांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या पार्श्वभूमीवर 5 डिसेंबरला शाळा बंद पाळण्याचे आवाहन शिक्षक आमदार ज.म. अभ्यंकर यांनी केले आहे. शासनाच्या नव्या नियोजनानुसार 9 ते 10 हजार शाळात 0 किंवा एकच शिक्षक राहण्याची शक्यता असून 60 ते 8 हजार शाळांमध्ये फक्त दोनच शिक्षकांवर सर्व भार पडणार आहे. अंदाजे 18,000 गावतांडा शाळा आणि 20 ते 25 ते 30 रात्रशाळा बंद पडण्याची शक्यता अभ्यंकर यांनी व्यक्त केली आहे. आंदोलनाची मुख्य कारणे कोणती पहा मित्रांनो. शिक्षक संघटनांनी पुढील प्रमुख मागण्या ठेवल्या आहेत ज्यामुळे हे आंदोलन सुरू आहे. 20 वर्षापूर्वीच्या शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य करण्याच्या निर्णयाला विरोध, हा नियम जुन्या शिक्षकांना लागू करू नये अशी मागणी. शाळांच्या स्टाफिंग आणि मान्यतेशी संबंधित शासन निर्णय रद्द करण्याची मागणी, ज्यामुळे शिक्षकांच्या नोकऱ्या आणि वेतनावर परिणाम होत आहे. नव्या पेन्शन योजनेऐवजी जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. आधार सेन्सेक्स विलंब, अनुदान वाटपातील उशीर, नियमित वेतन श्रेणी आणि शिक्षकांच्या इतर हक्कासंबंधी समस्या या मागण्या पूर्ण न झाल्यास शिक्षक संतप्त असून त्यांनी शाळा बंद आणि मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आंदोलन कसे असेल पहा मित्रांनो. 5 डिसेंबर रोजी राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा बंद राहतील. यात सरकारी अनुदानित आणि खासगी शाळांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढतील. उदाहरणार्थ अमरावती, भंडारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि पुणे येथे मोर्चे आयोजित केले आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती, शिक्षक भारती, मुख्याध्यापक महामंडळ आणि इतर 100हून अधिक संघटना या आंदोलनात सामील आहेत. परिणाम काय होणार? विद्यार्थ्यांना शाळाच बंद असल्याने एक सुट्टी मिळेल. संघटनांनी हे आंदोलन शांततापूर्ण असल्याचे सांगितले आहे. शासनाने यावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.